सकाळपासून टी व्ही बघतोयस, बाहेर जाऊन खेळून आलास, आत्ता आणि मोबाईल घेऊन बसलायस. अरे नालायका, परीक्षा जवळ आली, आत्ता तरी अभ्यासाला बस. असंही तुम्ही मुलांशी बोलून जर थकला असाल, तुमच्या मुलांना बोलून, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी BaraskarAcademyचे दोन नववीचे विद्यार्थी असे दाखवणार आहे की जे आहेत तर नववीला, पण अकॅडमीला असल्यामुळे त्यांच्याकडे वेळ भरपूर असल्याने नववीमध्ये असतानाच नववीसोबतच दहावीचाही सिलेबस त्यांनी पूर्ण केलेला आहे. यापैकी पहिली जी मुलगी आहे ईश्वरी हिरेमठ, हिचं नववीचं तरी पूर्णच झालं, ती आहे नववीमध्ये, नववीचा सिलेबस पूर्ण झाला. सोबतच दहावीचं मॅथ्स वन झालं पूर्ण सोडून, मॅथ्स टू झालं, science one science two reading करून झालं, इतर विषय हिंदी मराठी हे सुद्धा रीडिंग करून झालं. यासोबतच वेळ मिळाल्यामुळे तिनं आर एस अग्रवाल ॲप्टिट्यूडचं हे पुस्तकही पूर्ण सॉल्व्ह केलं. यासोबत प्रत्येक तीन दिवसाला ती एक पुस्तक वाचून काढते. अवांतर वाचनाची तिला फार आवड आहे. ती मोबाईलपासून अतिशय दूर आहे आणि अजूनही त्याकडे वेळ शिल्लक राहत असल्यामुळे आता सध्या ती स्पोकन इंग्लिशचा क्लाससुद्धा करत आहे. तर चला तर आपण पाहूया हा व्हिडिओ. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आणि तुमच्या मुलाला नक्कीच अभ्यासासाठी एक motivation मिळेल. Let's get started. Thank you.
नमस्ते, मी ईश्वरीची आई. अ, ईश्वरी आठवीत असताना आम्ही तिला BaraskarAcademyमध्ये घातलं, तेव्हा ती क्लासला होती इथं. आणि आठवीत असतानाच मला वाटतं साधारण मार्चमध्ये तिने आठवीचा सिलेबस कंप्लीट केला आणि मला एप्रिलमध्ये सरांनी सांगितलं की तिला तुम्ही नववीची पुस्तकं घेऊन द्या. आणि नववीच्या एप्रिलपासून म्हणजे आठवीच्या एप- आठवीमध्ये असताना एप्रिल महिन्यातच तिचा नववीचा सिलेबस सुरू केला. त्यानंतर आम्ही जूनमध्ये असा निर्णय घेतला की आम्हाला ईश्वरीसाठी BaraskarAcademy म्हणजे अकॅडमीला, क्लासला न घेता अकॅडमीला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि आता ईश्वरी पूर्ण वेळ अकॅडमीमध्ये असते, सकाळी सात ते तीन इथंच असते. आणि यावर्षी तरी तिचा डिसेंबर एंडलाच तिचा नववीचा सिलेबस कंप्लीट झाला. त्यामुळे सरांनी जानेवारीमध्ये मला जानेवारीमध्येच मला सांगितलं की तिला दहावीचे बुक्स आणून द्या. आणि जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्यामध्ये तिने दहावीचे पण दोन सब्जेक्ट्स कंप्लीट केले. आणि इतर गोष्टी म्हणाल तर तिचं अवांतर वाचन खूप वाढलेलं आहे. म्हणजे जे की शाळा आणि क्लास करत असताना तिला तो वेळ मिळायचा नाही, तर आता भरपूर वेळ असतो तिच्याकडे. अभ्यास तर क्लासमध्ये अकॅडमीमध्येच होत असतो, त्यामुळे आता काय करायचं, तर तिने अ, अवांतर वाचन खूप केलंय. त्यानंतर स्पर्धा परीक्षेची पुस्तकं सोडवली आहेत, सायन्सचा पुढचा अभ्यास करतीये. आणि एकूणच म्हणजे तिच्याकडे पाहिल्यानंतर अ, तिच्यामध्ये म्हणजे आता सतत काहीतरी नवीन हवं असतं तिला. आणि ही क्युरिओसिटी तिला अकॅडमीत आल्यापासून लागली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला सायन्स अजिबात आवडत नसाय, आवडतच नव्हता. म्हणजे ती नेहमी म्हणायची की मला सायन्स साईडला किंवा सायन्स सब्जेक्ट नाही घ्यायचा आहे मला. पण आठवीत इथं आल्यापासून इथल्या टीचर्सनी इतकं छान शिकवलं की आता तिला सायन्सच घ्यायचं आहे आणि तिला सायन्स खूप आवडायला लागलंय आता. आणि तीच सांगेल आता तिने काय कंप्लीट केलंय नववीत असताना दहावीचं.
अ, मी आठवीत असताना जे आठवी आणि नववीचे सिमिलर चॅप्टर्स आहेत मॅथ्सचे ते न एटमध्ये कम्प्ली कंप्लीट केले होते आणि आता नाईन्थमध्ये ते झालेले चॅप्टर सगळं झाल्यामुळं सरांनी मला टेन्थ सोडवायला अ, दिलं. अ, मी आता दोन महिन्यात मॅथ्स वन, मॅथ्स टू पूर्ण सोडवून कंप्लीट केलं आहे. Science one, science two read करून झाले आणि नोट्स काढून झालेत त्याच्या आणि मराठी, हिंदी रीडसुद्धा करून झाले. हे दोन महिन्यातच झालं आहे माझं आणि अ, मी बारस्कर अकॅ अकॅडमीत असल्यामुळं मला हा सगळा वेळ मिळाला आहे. सेल्फ स्टडीला जास्त वेळ मिळाल्यामुळे मी हे सगळं करू शकले. Thank you.
आज आपण बघतोय बरेच जण क्लासला सुट्टी मिळाल्यानंतर खुश होतात, पण ही मुलगी अशी आहे की क्लासला सुट्टी मिळाल्यानंतर ही नाराज होते. म्हणजे हिला सतत काही ना काही करण्यासाठी हवं असतं. म्हणजे अशी एक्स्ट्रॉर्डिनरी मुलं सुद्धा आपल्या आजूबाजूला आहेत, त्यांच्यापासून खरंच आपण शिकलं पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे. आता नेक्स्ट कॅन्डिडेट आहेत आपल्यासमोर आर्यन जोशी. तुम्ही तुमचा अकॅडमीचा अनुभव सांगावा.
नमस्कार, मी आर्यनची आई बोलते आहे. आठवीला काही कारणाने अकॅडमीमध्ये क्लासमध्ये आर्यनला इथं ॲडमिशन घेता आलं नाही, पण नववीला मात्र आठवीच्या अगदी सुरू शेवटी शेवटी तो इथं क्लासला यायला लागला. इथलं वातावरण त्याला आवडलं आणि नववीला अकॅडमीचा निर्णय सरांचा जेव्हा झाला तेव्हा मग अगदी काय सग विचार करून घेण्यात आला हा निर्णय. पण काही वेळेला अडचणी आल्या त्यामध्ये, पण सरांवर सगळी जबाबदारी टाकली मी आणि अकॅडमीसाठी त्याला ॲडमिशन घेतलं. वेळ म्हणजे खूप अभ्यासासाठी वेळ मिळतो, शाळेचा क्लासचा हा सगळा वेळ वाचतो आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटी करायला त्याला वेळ मिळतो. बॅडमिंटन त्याची आवड आहे, त्याच्यासाठी त्याला वेळ मिळतो. बाकी बरीच इथं पुस्तकं त्याची वगैरे सोडवून झालेली आहेत एम पी एस सीच्या अभ्यासाची वगैरे. आणि दहावीचाही त्याचा अभ्यास आता थोडासा पूर्ण होत आला आहे, तो सांगेल तुम्हाला. Thank you.
माझं नाव आर्यन जोशी. मी ह्या क्लासमध्ये आठवीच्या शेवटी आलो. मी आलो तेव्हाच माझी या क्लासमध्ये सुरुवात एका टेस्ट टेस्टमधून झाली होती. त्या टेस्टमध्ये मला ट्वेंटी आउट ऑफ एटीन पडलेले. मग मला हळूहळू मग त्यानंतर मजर सरांचं मी पहिलं लेक्चर सरफेस एरिया आणि व्हॉल्यूमचं अटेंड केलं होतं. त्यामुळं मला या क्लासचं मॅथ्स शिकवायची, ट्रिक्सनुसार फॉर्म्युले पाठ करायचे हे मला आवडू लागलं आणि इथलं वातावरण मला अभ्यासासाठी सूट व्हाव सूट व्हायला लागलं. मग मी आईला म्हणलं नववीला आपण क्लास न लावता अकॅडमी लावूया. मग मला अकॅडमीला नववीला आल्यावर सेल्फ स्टडीसाठी पहिला वेळ मिळायला लागला.
त्यानंतर फर्स्ट सेमिस्टर झाल्यानंतर सर म्हणले, तुझं आठवी बरंच म्हणजे चांगला, नववीचं अभ्यास खूप चांगला होता आहे, मग त्यामुळं तू पुढचं सोडवायला घेतोस का? मग त्यावेळेला आर एस अग्रवाल नावाचं पुस्तक सरांनी मला सजेस्ट केलेलं सोडवायला. मग ते पण माझं आता अर्धं पुस्तक सोडवून झालेलं आहे. मग त्यानंतर जानेवारीत सर म्हणले की तू टेनचं सोडवायला घेतोस का? मग मी म्हणलं सर घेतो. मग मी एक फेब्रुवारीपासून टेनचं सुरू केलं. मग आत्ता माझं टेनचं मॅ मॅथ्स टू सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि मॅथ्स वनचं एक धडा प्रोबॅबिलिटी फिफ्थ चॅप्टर राहिलेला आहे आणि बाकी सगळं झालेलं आहे वाचून. सायन्ससुद्धा मी आता रीड करायला घेतलेलं आहे. एस वन माझे एस वनचे तीन चॅप्टर रीड करून झालेले आहेत आणि एस टू माझं दोन धडे रीड करून झालेले आहेत. त्यामुळं मग मला आता सर म्हणले तुला पुढच्या अभ्यासाला हे सोपं पडेल. मग मी आमच्या कॉलनीतील माझा एक दहावीचा मित्र आहे, त्याकडून मी सरांचं सजेशन घेऊन इंग्लिशचा पेपर सॉल्व केला टेन बोर्डचा. तो खूप सोडवायला इझी गेला. आणि आता नववीचा सुद्धा माझा खूप म्हणजे नीट अभ्यास झालेला आहे, त्यामुळे मला नववीची परीक्षा द्यायला सुद्धा काही भीती वाटणार नाही. Thank you.
Generally बघायला गेलं तर आठवी नववी दहावीच्या दरम्यान कसं होतंय, मुलांना शाळा किंवा अभ्यास नकोसा वाटायला लागतो किंवा तेच तेच होतंय म्हणून थोडा कंटाळा करायला लागतात, शाळेत जायला नको म्हणतात. पण मला ईश्वरीच्या बाबतीत फार वेगळा अनुभव आला की एक म्हणजे तिला घरी थांबावंसं वाटत नाही आणि जर ती घरी थांबली तर तिला सतत काहीतरी नवीन हवं असतंय. आणि क्लासमध्ये आल्यानंतर सुद्धा जेव्हा सरांशी बोलणं होतं तेव्हा असं लक्षात आलं की तिचं जर एखादी गोष्ट करून ती पटकन पूर्ण करते तर तिला नवीन द्या म्हणून ती सरांच्या मागे लागते. आणि मला आत्तापर्यंतचा सगळ्यात म्हणजे हा मोठा अनुभव आहे की आत्तापर्यंत ईश्वरीने कधीही कुठल्याही शिक्षकांशी इतकी अटॅच झाली नाही की जाऊन आपण सांगावं की मला हे हवंय किंवा मला काय करायचंय असं. पण इथलं वातावरण इतकं चांगलं आहे की सगळ्या शिक्षकांशी तिची एक वेगळी अटॅचमेंट आहे आणि ती फक्त एक इमोशनल अशी नाही आहे तर म्हणजे अकॅडमिक आणि फक्त इमोशनल अशी नाही तर दोन्हीमध्ये सुद्धा आहे. म्हणजे जर एखादी गोष्ट पटत नाही आहे, वाईट वाटते तरी ती मोकळेपणानं बोलू शकते किंवा अभ्यासातली एखादी गोष्ट एक्स्ट्रा हवी असेल किंवा काही तिला कळत नाहीये तर ती मोकळेपणानं सांगते. ईश्वरी पहिल्यापासूनच खूप सिन्सिअर आहे, पण तिचे तिच्या बाबतीत आठवी नववीमध्ये काही अशा गोष्टी शाळां शाळेमध्ये आठवीमध्ये अशा काही गोष्टी घडल्या की ज्यामुळं अक्षरशः दोन महिने ती शाळेला न जाता घरीच थांबली होती. आणि त्यानंतर आम्ही BaraskarAcademyत आल्यानंतर ती इतकी फ्रेश होते. माझ्यासाठी ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे की अभ्यास तर मुलं करतील, मार्क्स मिळवतील, पण मुलं फ्रेश असणं किंवा या वयात त्यांना चांगलं वाटणं किंवा आनंदी राहणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मुलांना एकूणच अकॅडमीतलं वातावरण खूप सूट झालेलं आहे आणि अ, सरांच्यामध्ये आणि पालकांच्या मध्ये एक खूप छान कम्युनिकेशन असतं. म्हणजे इतर क्लासेसमध्ये पालकांना सरांना येऊन भेटण्यासाठी थांबावं लागतं, वेळ घ्यावी लागते. पण बऱ्याचदा आम्हाला सरांचा फोन येतो की नाही, ईश्वरीसाठी ईश्वरीचं आता हे कंप्लीट झालंय, आपल्याला पुढचं तिचं डिस्कस करायचंय, त्यामुळे तुम्ही येऊन भेटून जावा. तर सर आम्हाला असे निरोप पाठवतात आणि आम्ही अ, ठराविक एक महिना दोन महिन्यांनी प्रत्येक वेळी तिच्यासाठी वेगवेगळं काहीतरी ठरवतो आणि त्याप्रमाणे करत आलो. त्यामुळं तिचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास किंवा इतर जो अभ्यास आहे तो बऱ्यापैकी खूप चांगला चाललाय. आणि तिच्यामुळे अवांतर वाचनाकडे पण सरांचं लक्ष असतं, ती काय वाचतीये, काय करतीये, आणि ती त्यासाठी सुद्धा सर तिला प्रोत्साहन देतात. ॲक्च्युली नाहीतर नववी दहावीमध्ये असं होतं की ते काय वाचतेस आणि फक्त अभ्यासाचं वाच असं होतं, पण तसं कुठलंही प्रेशर दिलं जात नाही. तू शा अकॅडमिक अभ्यास तुझा छान होतोय तर तू एक्स्ट्राचं कर, यासाठी तिला प्रोत्साहन दिलं जातं. ही गोष्ट खूप छान वाटली मला.
तुझे पर्सेंटेज किती आले नाईन्थमध्ये? Ninety four. Okay, very good. तुम्ही काय बोलणार आहात का? नॅचरल असू दे, हे एकदम नॅचरल आहे. आता हे हा सुद्धा व्हिडिओमध्ये जाणार हा पार्ट अगदी नॅचरल आहे, याच्यामध्ये आर्टिफिशियल काही नाही.
अ, सरांच्या फ्रेंड फ्रेंडली नेचरमुळे आर्यनमध्ये बराच बदल घडला आहे. कारण जनरली मुलं आता नववी दहावी म्हणजे अभ्यास एके अभ्यास असं होतं आणि पुढच्या करिअरच्या दृष्टीनं आत्ता दिशा ठरवायला पाहिजे हा सरांचा खूप आग्रह आहे. आणि त्या विचारामध्ये अ, म्हणजे आर्यन आर्यनला पण वाटतं की आता नाही, आपण काहीतरी ठरवलं पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. अ, कोणाकोणाला तरी भेटतात किंवा काहीतरी अ, म्हणजे वेगवेगळ्या विषयांवर सध्या चर्चा चालू असते सरांबरोबर. त्यामुळं अकॅडमीमध्ये आल्यामुळं हा फरक त्याच्यामध्ये नक्की जाणवतो मला. आणि विचारांमध्ये मुलांच्या खूप फरक पडला आहे. म्हणजे काय करायचं काय नाही करायचं हे आत्तापासूनच त्यांच्या डोक्यात ती चक्र निर्माण व्हायला लागली आहेत. करिअर काय असतं, म्हणजे कुठल्या विभागात गेलं तर काय आपल्याला कशी संधी मिळेल, तर हे सगळं अकॅडमीमध्ये आल्यामुळं झालंय. आणि शाळेचा जसा कंटाळा येतो तसा मुलांना अकॅडमीमध्ये यायचा कंटाळा येत नाही. निदान म्हणजे पूर्ण वेळ जरी एखाद्या वेळेला अकॅडमीला नाही काही कारणानं येता आलं, निदान सात ते दहा एवढा वेळ तरी तो करून नक्कीच म्हणजे घरी येतो, काही कारणानं यायचं असेल तर. पण शक्यतो सकाळचे तीन तास तो चुकवत नाही. Thank you.
त्यांचं थोडं बोलायचं राहिलेलं आहे.
ॲक्च्युली ईश्वरीला अ, ईश्वरी कथ्थक शिकतीये आणि यावर्षी तिची कथ्थकची पाचवी परीक्षा आहे.
जनरली बघायला गेलं तर नववी दहावीमध्ये तिथं सुद्धा मुलांना बऱ्याचदा गॅप घ्यावा लागतो, पण ईश्वरीने आधीच ठरवलं होतं आणि तिचा इथं व्यवस्थित अभ्यास होतोय, त्यामुळे तिने आता ठरवले की आपण गॅप नाही घ्यायचा. आणि आता तिचे कथ्थकचे बाहेर कार्यक्रम वगैरे असतात, त्याच्यासाठी वेळेची ॲडजस्टमेंट किंवा आता तिची परीक्षा आहे त्याच्यासाठी अभ्यासासाठी सुद्धा तिला तिथं सुद्धा वेळ द्यावा लागतो. अकॅडमीला घातल्यामुळे तो सुद्धा एक्स्ट्राचा वेळ तिला मिळायला लागला, जो की शाळेत असताना आम्हाला रेस्ट्रिक्शन्स यायचे की कार्यक्रमाला कुठं पाठवायचं असेल तर आम्हाला अलाव केलं जायचं नाही. पण इथं सरांचं असं काहीच बंधन नसतं, तुम्ही जर करताय, अभ्यास करताय तर तुम्हाला काहीही करायला अलाव आहे असं त्यांचं असतं. त्यामुळे मुलांना सगळंच एन्जॉय करता येतं, खेळता येतं किंवा त्यांचे जे इतर पॅशन्स आहेत, ड्रॉइंग असो किंवा कथ्थक असो, इतर गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा कळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरांकडे आल्यापासून टेक्नॉलॉजी जास्त कळायला लागली मुलांना, कारण खरंच खूप अकॅडमीमध्ये असं सुसज्ज वातावरण असतं. सर जे शिकवतात, मग सर कशी प्रेझेंटी घेतात, सर कसं हे करतात, शिकवतात आणि त्याच्यासाठी काय काय वापरतात, तर आम्ही घरी हा अनुभव मुलांना देऊ शकलो नसतो. तर हा टेक्नॉलॉजीचा पण खूप मोठा फायदा झालाय आम्हाला. Thank you so much. Baraskar अकॅडमीचे खूप खूप आभार.
व्हिडिओ झालेला आहे. अं, ही जी दोन मुलं बसलेत, बरेच दिवस झाले, मला वाटतंय अं, किती दिवसापूर्वी तुझा नववीचा दहावीचा झालेला आहे मॅथ्स वन आणि टू? किती किती दिवस झालं तुझं झालंय हे सिलेबस होऊन? म्हणजे बरेच दिवस झाले. अं, आणि प्रत्येक वेळेला पालकांना हे प्रूव्ह करण्यासाठी की नववीची मुलगी सुद्धा दहावीचा सिलेबस पूर्ण करू शकते, नववीच्या मार्कावरती कोणताही परिणाम न होऊ देता, किंवा ह्यासाठी मला सारखं तिला बोलवावं लागत होतं प्रूव्ह करण्यासाठी, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलाय. शेवटी फक्त मी एवढंच सांगतो, I I S C Bangalore तुम्हाला माहीत असेल, I I T आणि एन आय टी याच्यापेक्षा सुद्धा ही मोठी म्हणजे संस्था मानली जाते, Indian Institute of Science and Technology. तिथले एक प्रोफेसर होते आणि त्यांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी नववीला असताना माझ्या बाबांनी मला अंतराळाचं पुस्तक आणून दिलं होतं, म्हणजे समथिंग रिलेटेड टू सायन्स. त्यामधून माझी क्युरिओसिटी डेव्हलप झाली आणि आ- त्यामुळेच मी आज इथं पोहोचलोय. म्हणजे जे मोठं वटवृक्ष झालं त्याची बीजे तेव्हा होती त्या ठिकाणी. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे, ज्या मुलांना आपण कमी समजतो. आज तुमच्यासमोर अशी दोन उदाहरणं आहेत की ही मुलं नववीला असून सुद्धा नववी तर पूर्ण आहे आणि नववीच्या मार्कावर किंचितही परिणाम न होऊ देता त्यांनी दहावी केलेला आहे. Thank you very much all of you. आता वेळ भरपूर झालेला आहे आणि या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.